नमस्कार मंडळी, आज आपण रक्षाबंधन स्पेशल परफेक्ट कलाकंद घरच्या घरी कशी बनवायची तेही अगदी झटपट हे बघणार आहोत. याकरिता कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून घ्यायचं, त्यानंतर अर्धा लिटर दूध टाकून घ्यायचं. आता मोठ्या आचेवरती दुधाला उकळी देऊन घ्यायची आहे. तूप याकरिता टाकून घ्यायचं की दूध खालून करपू नये किंवा डाग लागू नये. दुधाला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे दूध आणि त्यानंतर यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल किंवा कमी गोड आवडत असेल तर तुम्ही त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता. छान असं मिक्स करून घेऊयात आणि असंच हे मंद आचेवरती 5 मिनिटे शिजण्यासाठी ठेवूयात. त्यानंतर इथे मी 2 पनीरचे पीस घेतलेले आहेत. जवळजवळ 200 ग्राम पनीर आहे हे. आता हे पनीर आपल्याला खिसणीच्या मदतीने खिसून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हाताने व्यवस्थित याला मॅश देखील करून घेऊ शकता. तर इथे मी सगळं पनीर खिसून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता दुधाकडे येऊयात. तर दूध बघू शकता तुम्ही अर्ध्यापेक्षा कमी झालेलं आहे, छान असं दाटसर बनलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आहे. त्यासोबत जे पनीर आपण खिसून ठेवलेलं होतं ते पनीर यामध्ये टाकून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मोठी करून छान असं आपल्याला 5 मिनिटे मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरती करायचं नाही, छान मोठ्या आचेवरतीच आपल्याला हे 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिटे शिजवून घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने झाली की आपल्याला हे एका ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. पण ज्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे त्या प्लेटला आधी तूप लावून घ्यायचं व्यवस्थित आणि तूप लावून घेतल्यानंतर यामध्ये आपण आता हे टाकून घेऊयात. तुम्हाला इथं थोडंसं पाणी दिसेल तर काही घाबरायचं काम नाही, कारण की हे पाणी थोडंसं वेगळं होतं आणि आपली बर्फी हे व्यवस्थित सेट होते. इतकी सॉफ्ट आणि तोंडात टाकताच विरघळणारी बनते. व्यवस्थित असं आपण याला सेट करून घेऊयात.
तुम्ही जर याला 5 मिनिटापेक्षा जास्त वेळ शिजवला तर आपलं हे कलाकंद अगदी कडक बनतं आणि व्यवस्थित बनत नाही. याकरिता थोडंसंच तुम्ही शिजवून घ्या. 5 मिनिटं अशा पद्धतीचं झाल्यानंतरच सेट करून घ्या. त्यानंतर इथे मी काही केसरचे धागे टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर पिस्ताचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर जवळजवळ इथे मी 3 ते 4 तास रूम टेम्परेचरलाच थंड करून घेतलेलं आहे. फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आणि असंच ठेवून घेतल्यानंतर 3 ते 4 तासानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता छान याच्या वड्या पडत आहेत, मस्त अशी कट होत आहे.
जशी
मार्केटमध्ये मिळते तशीच कलाकंद आपली इथं बनवून तयार झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळणारी. तर नक्कीच एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. अगदी कमी वेळेत पटकन बनणारी रेसिपी आहे. या रक्षाबंधनासाठी ही कलाकंद रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा घरी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलवरती भरपूर साऱ्या रक्षाबंधनच्या मिठाईच्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण विना गॅसचा वापर करता देखील बनवू शकतो. अशा भरपूर साऱ्या रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, त्या देखील नक्कीच पहा. धन्यवाद.